आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचा shegaon त मेळावा संपन्न. महायुतीकडून जो उमेदवार दिला जाईल त्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करा, महायुतीचे shegaon त एकमत. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष मोर्चे बांधणी करताना दिसून येत आहेत. buldhana जिल्ह्यातील shegaon मध्येही महायुतीकडून मेळावा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये भाजपचे नेते sanjay kute, शिवसेनेचे खासदार prataprao jadhao तर rashtrawadi Ajit Pawar गटाचे rajendra shinge यांची या मेळाव्याला प्रमुख उपस्थिती लाभली होती. घटक पक्षाच्या नेत्यांनी देखील या महायुतीच्या मेळाव्याला shegaon त उपस्थिती लावली आहे. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीकडून देण्यात येणाऱ्या उमेदवाराला सर्वतोपरी प्रयत्न करून निवडून आणा अशा सूचना यावेळी कार्यकर्त्यांना देण्यात आल्या आहेत. shegaon त आयोजित महायुतीच्या या मेळाव्याला मोठ्या संख्येत कार्यकर्त्यांची गर्दी देखील पाहायला मिळाली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी, जय भवानी.